आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी? हा मंडळी, कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय. हा बघताय की नाही? बघत राहिलं पाहिजे. आणि हे कसं आहे माहिती आहे काय, हे आम्ही एक स्कीम आणली बरं का. स्कीम अशी आहे, खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला. <laughs> तुम्हाला थायलंडला न्यायची जबाबदारी आमची, पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तरं. प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिले 50 तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉपमधनं थेट थायलंडला घेऊन जाणार आहे. <laughs> आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलो तुमच्यासाठी खास कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली नेत्यांची धडपड, आणि कोण राखतंय आता सांगलीचा गड? तेच जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि yuvagram 24 न्यूज प्रस्तुत करत आहे कोण होणार पाटील पुढारी. त्यासाठीच मंडळी आपण आत्ता आलोय कुठं, थेट या सुभाषनगरमध्ये. कॅमेरा लाव त्याच्या त्या विशाल पाटील, संजय काका पाटील और कोण चंद्रहार पाटील खडे.
विशाल पाटील, विशाल पाटील, विशाल पाटील वारा.
काय वारं कोणाचं आहे?
वारा आता संजय काकांचा पण चावला आहे आणि विशाल पाटलाचा पण चावला आहे. दोघांमध्ये आता काय होते बघायचं.
कोणाचं वारं जोरात आहे?
मुळात जोरात वारं म्हणण्यापेक्षा इथल्या लोकांना संजय काका पाटील त्यांची कामं कुठं दिसतात ना, विशाल पाटील आहेत म्हणून त्यांची कामं कुठं दिसतात, ह्याचं काहीच दिसत नाही आहे.
तीन पाटील रिंगणात आहेत, तुम्हाला काय वाटतंय कोणाचं वारं जोरात आहे आता?
मी खानापूर तालुक्याचा आहे. मला तर वाटतंय जास्त करून संजय काका आणि विशाल पाटील यांच्यातच फाईट होईल.
हे विशालदादा पाटील आणि चंद्रकांत पाटील.
चंद्रहार पाटील असं त्यांचं नाव आहे. कोण पाटील जास्त जोरात आहे, शड्डू टोकून मैदानात आहे?
विशाल पाटील एकतर्फी येणार.
चाचा, काय लोकसभेचं इलेक्शन लागले, हा तीन तीन पाटलांची चर्चा जोरात आहे, पण तीन पाटलांपैकी कुठल्या पाटलांची चलती आहे आता बोला की.
विशाल पाटील.
मला सांगा कुठल्या पाटलाचं वारं जोरात आहे? विशाल पाटील, संजय काका पाटील का चंद्रहार पाटील? हा तिघं बी शड्डू टोकून रिंगणात आहेत. बोला की कोण पाटील रिंगणात आहे?
विशालदादा पाटील.
मला सांगा तीन पाटील रिंगणात आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला असं वाटतंय की विशालदादा पाटील हे निवडून येतील.
असंच लोकांचं काय काय मत आहे, काय काय कौल आहे हे आपण पण जाणून घेऊया. हा आजचा प्रश्न मंडळी, सांगली लोकसभा मतदारसंघात विष्णू घाट कुठल्या शहरात आहे? विष्णू घाट कुठल्या शहरात आहे? ताबडतोब प्रश्नाचं उत्तर द्या. कमेंट बॉक्समध्ये जावा आणि काय करा, ताबडतोब आपल्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाका. आणि कुठं चला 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 गे थायलंडला. आत्ता आपण इथं आलोय मार्केट यार्डात. हे मार्केट यार्ड म्हणजे व्यापाऱ्यांचा, हे इथं सगळी गजबजलेली व्यापारी आणि इथं सगळे खरीददार इथं जमलेत बरं का. चला डायरेक्ट जाऊया त्यांच्यात आणि विचारूया काय त्यांचं काय मत आहे. हे इथं टोपीवाला एक क्रिकेटपटू आहेत बरं का. हा काय मामा, काय कुठलं गाव तुमचं?
मी मिरज.
वातावरण कसं तापलंय काय?
वादळ फक्त मोदी, वादळ फक्त मोदी.
हा का
मोदी म्हणजे काका आलेच ना.
काय म्हणतोय वारं काय कुणाचं काय? तीन तीन पाटील रिंगणात आहेत, कसं काय काय जरा बोला की.
विशाल पाटील. विशाल पाटील.
तीन तीन पाटील रिंगणात आहेत, काय काय वारं कुणाचं आहे?
वारं फक्त संजय काका पाटील.
अरे हा, एक नंबर.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार. नाव कसं म्हणा?
संगप्पा वसुंधरा कोरले.
हा साहेब, मला एक सांगा, आता तुम्ही इथं मार्केट यार्डात आलाय, इथं काय वारं कसं काय, काय कुणाचं वारं आहे असं वाटतं तुम्हाला?
काय वार तुम्हाला काय सांगायचं राव, संजय काका पाटील म्हणजे आल्यागतच आहे हो.
हा कुपवाडमध्ये काय कोणाची काय हवा कसं काय?
हवा सगळ्यांचीच आहे, जास्त विशाल पाटलांची हवा आहे.
हा मंडळी, काय वाटतंय तुम्हाला? तीन तीन पाटील रिंगणात आहेत, हा हा कसं काय
किती बी समोर येऊ दे त्यांना, एकटा काकाच बस.
तुम्हाला काय वाटतंय मंडळी?
विशाल पाटील.
हे इथं मिरचीचा हा एकदम झणका आहे बरं का, हे मिरचीचा झणका आहे. आणि हे मिरची उन्हाळ्याचं कसं तिखट मिठाचं काम करतात घरी, त्यामुळे जरा मिरच्या खरेदी करायला लोक आलेत. पाहुणं कुठलं गाव?
सांगली. सांगली.
सांगलीचं. तुम्ही व्यापारी आहे काय खरेदी करायला आलाय?
गिरायक गिरायक आहे.
गिरायक आहे. मला एक सांगा, आता लोकसभेचं वारं जरा जोरात चालू आहे, हा मोठ्या मोठ्या सभा व्हायला लागल्यात, तीन तीन पाटील रिंगणात आहेत, काय वाटते तुम्हाला कोणा कुठल्या पाटलाचं वारं जोरात आहे?
विशाल पाटील येणार.
हा हा पाहुणं, आता इथे ही दोन मंडळी निवांत झाडात सावलीखाली गप्पा मारतात बरं का, ही बहुतेक इलेक्शनची चर्चा करतात. काय पाहुणं, काय आता काय तीन तीन पाटील रिंगणात आहेत लोकसभेला, काय वाटतंय, काय कोणाचं वारं कसं काय?
सध्या अपक्षाचं वारं जोरात आहे. काय खरी फाईट ही संजय काका पाटील आणि विशाल पाटील या दोघांच्यातच आहे.
आता मशाल पण नको, फक्त विशाल.
काय कुठं काय कुठल्या का सगळंच व्यापार पेठेतच सगळं फिरताय?
सगळीकडे फिरून करते.
तुम्हाला काय वाटतं इथं काय वारं ऐकताय का दुकानात, चर्चा बिर्चा ऐकताय काय?
काय नाही हो.
हे लोकसभेचे हो तीन तीन पाटील आहेत की रिंगणात, हा संजय काका पाटील आहेत, विशाल पाटील आहेत आणि कोण ते चंद्रहार पाटील पण आहेत की. हा मग तुम्हाला काय चर्चा ऐकायला मिळते का नाही दुकानात?
संजय काकाचा जोर आहे हो.
हा बरं, मला सांगा आता काय तीन पाटील रिंगणात आहेत, कसं काय कोणाचं वारं?
संजय काकाचा विषय नाही, दुसरा कुठला विषय नाही, संजय काका.
मग काय काय वारं कसं काय कोणाचं काय, तीन तीन पाटील आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
काय पाटील असून कोण काय फायद्याचं आहे का? कोण गरिबाचं सर्वसामान्यांचा विचार करणारा एकही नेता नाही.
जे ते आपल्या स्वार्थासाठीच प्रत्येकजण करत असतोय.
मामा इथं काकडी केल्यात बरं का. हे काकडी कसं आहे बघा, एकदम कवळं कवळं लुसलुशीत काकडी, म्हणजे कसं एकदम झकास, उन्हाळ्याचं बरं असते हो. आणि चाचा कसं दिलं काकडी?
काकडी दिली 20ला पावशेर, 40ला अर्धा.
20ला पावशेर, 40ला अर्धा. किलो कसं 70 रुपयाला किलो.
किलो 70 रुपये. किलो.
स्वस्त म्हणायचं का महाग?
स्वस्त.
स्वस्त म्हणायचं. बरं मला सांगा, आता हे लोकसभेचं वारं एकदम जोरात चाललंय, हा तीन तीन पाटील रिंगणात आहेत, काय काय कसं काय वाटतं तुम्हाला, काय चर्चा काय?
माझी चर्चा कशी झाली? कशी चर्चा झाली?
असं कसं <laughs> लोक येतात काकडी घ्यायला, <laughs> काकडी घेता घेता काहीतरी बोलत असेल की हा बोला कोण पाटील, हा? मनातलं पाटील कोण? हा बोला अहो मामा बोला की वारं कोणाचं आहे?
बोला. काय बोलायचं?
बरं मला सांगा, चर्चा कोणाची आहे?
कशाची चर्चा आहे?
हे विशाल पाटील आहे, चंद्रहार पाटील आहे,
सगळे आहे, सगळे आहे, सगळे.
हा मंडळी इथं एकदम गार वाऱ्यात असं मस्त पाहुणं सगळे चर्चा करत बसले बरं का. मग पुढारी कोण होणार यातलं नेमकं? हा लोकसभेला कोण निवडून येणार? बोला की.
मोदी.
हा? मोदी म्हणताय?
मोदी येणार.
बोला की.
फक्त संजय काका. त्यांच्याकडे बघायचं नाही, आपण वर बघून त्यांच्याकडे द्यायचं.
देश सुरक्षित ठेवायचा असेल तर आज सामान्य नागरिकांच्या समोर एकच पर्याय आहे, फक्त नरेंद्र मोदी. आणि नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी संजय काकांनाच मतदान करणार आणि सर्व जनता सुज्ञ आहे.
मी एवढंच म्हणेन की सुरक्षतेबरोबर भारताचा विकाससुद्धा महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे विकास करणारा एकमेव माणूस म्हणजे नरेंद्र मोदीजी साहेब आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदींना मत देताना त्यांचे उमेदवार श्री संजय काका पाटील आहेत, यांनाच आमचं मत आहे.
काय म्हणताय?
आमचं म्हणणं आहे विशालदादा पाटील येणार.
गाडी थांबून बोलला, काय म्हटला?
विशाल दादा, सांगलीचा खासदार फक्त विशाल दादा.
वारं कोणाचं काय काय वाटते तुम्हाला?
नाही, विशाल पाटलाचंच आहे जास्त वारं.
हा मंडळी, तुम्ही नियमित आमचा एपिसोड बघता की नाही, कोण होणार पाटील पुढारी? हा बघत राहिलं पाहिजे का. कसं आहे, आपण दर एपिसोडमध्ये एक प्रश्न विचारतोय की नाही, आणि त्याचं पटापट उत्तर दिलं की डायरेक्ट कुठं जायचं? हा थायलंडला. तेव्हा खासदार चाललं दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला, लगेच पटापट प्रश्नांची उत्तर द्यायची कसं. आणि आजचा प्रश्न नीट आहे का मंडळी, सांगली जिल्ह्यात तासगाव गाव हे कुठल्या फळासाठी फेमस आहे? काय प्रश्न कळाला? पटापट yuvagram 24 न्यूज पटकन सबस्क्राईब करायचं आणि काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये जायचं, पटादिशी आपलं उत्तर द्यायचं, करेक्ट उत्तर द्यायचं. म्हणजे कुठं जायचं आपण? थायलंडला. आपण आत्ता आलो इथं या विजयनगरच्या चौकात, आणि या विजयनगरच्या चौकात ही सगळी मंडळी इथं उन्हाच्या तडाख्यानं इथे मस्तपैकी गारगार सरबत प्यायला जमलेत. यांना थेट जाऊया आणि विचारूया की यांचं मत काय आहे. हा हो पाहुणं, काय प्यायला लागलाय?
सरबत.
सरबत प्यायला लागलाय. मला सांगा, हे काय इलेक्शनचं वारं जोरात तापा लागले, आता मोठमोठ्या सभा व्हायला लागल्यात, काय वाटतंय कुणाचं वार आहे? तीन तीन पाटील रिंगणात आहेत, काय वाटतंय?
संजय काका पाटील.
पाहुणं तुमचं काय?
संजय काका पाटीलच येणार, कारण का काकांचं जर आजपर्यंत गेल्या 10 वर्षात जर विकास बघितला तर काकांनी मोठमोठ्या पद्धतीने इथं कामं केलेली आहेत, शेतकऱ्यांसाठी कामं केलेली आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये 4-4 नॅशनल हायवे काकांच्या माध्यमातून इथं आले. म्हैसाळ योजने, डोंगरवाडी योजनेचं पाणी खेड्यापाड्यात आज काकांच्या माध्यमातून पोचले गेले. 1-1.5 वर्ष झालं खेड्यात अशी परिस्थिती होती की पाणी प्यायला नव्हतं, पण ते गेली 1.5 वर्ष झाले कंटिन्यू पाणी आहे, बिना पैशाचं पाणी, फुकट पाणी आज सगळ्या शेतकऱ्यांना मिळत आहे आणि 100% काकाच निवडून येणार.
100% काकाच निवडून येणार असं म्हणतात. अजून काय काय म्हणतात बघ. ओ पाहुणं, हा इथं आंबा, हो आंबा विकालाय. अरे तुझ्या मारे, आंबा म्हणजे फळांचा राजा बरं का. आंबा काय हापूस आहे काय?
रत्नागिरी हापूस आहे.
रत्नागिरी ओरिजिनल?
ओरिजिनल.
का देवगड आहे?
नाही नाही, रत्नागिरी हापूस.
रत्नागिरी हापूस ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल खासदार कोण व्हायला पाहिजे आणि कोण होणार, वारं कोणाचं आहे?
हे सगळ्यांचंच आहे.
इलेक्शनचं वातावरण बी तापलं की राव. कसं काय सांगा की जरा काय काय वारं?
वारं काय जरा विशाल पाटील जोरात आहे, विशाल पाटील येईल असं वाटतंय.
हा, मग तुम्ही विद्यमान खासदारांवर काय कसं काय?
म्हणजे 10 वर्षांना संधी दिली की काय ते माणूस दिसलाच नाही आम्हाला, काम करताना दिसला नाही, कुठं तर दिसला तर पाहिजे ना. काम कमी, काम रस्त्याचे कामं झाले भाजपकडं ते मान्य करतोय मी, परंतु साहेबांना काही असं काय दुसरं बेरोजगारी कामधंदा असं काय म्हणजे त्याच्यावर काय बोलतच नाहीत त्यांनी.
अहो काय ह्याने काय म्हणतात बेरोजगारी आहे, महागाई आहे आणि संजय काका दिसलं नाही, काय काय लई तक्रार आहे.
माणूस काका दिसत नाही तर राहू देत, परंतु काकांचे कामं दिसतात इथं.
कामं दिसतात म्हटलं की नाही?
कुठं कामं दिसलीच नाहीत. सांगू देत कुठलं काम केलं काकाने. शेतकरी नाराज आहे, तासगाव कारखान्याचं बिल दिलं नाही त्यांना, शेतकरी नाराज.
कारखान्यात पण माझं स्वतः 2013-14 माझं सुद्धा बिल दिलेलं नाही विशाल पाटलांनी. बिलाचा काय
बिलाचं काय सांगू नका, बिल सगळीजण अडवल्यात. पुढं
बिल सगळे अडवत असं नाही, खरं नाराज असल्यामुळे माणूस मतदान कसं करणार?
नाराज असल्यावर माणूस मतदान कसं करणार?
अहो कारखाना बंद पडला, विशाल पाटलांनी कारखाना चालवायला दिला दुसऱ्यांना. नाराज काय आहेत का? आता तुम्ही खेड्यात आलाय का बघा, त्यांनी ते शहरात राहतात, मी खेड्यातच ग्रामीणमधनं आलोय मी. आता तुम्ही या तिकडं आमच्याकडे ओढ्याला नाल्याला आता गेले 1.5 वर्ष झालं पाणी आहे, भरपूर प्रमाणात पाणी
पाणी आहे म्हणतात की, पाणी खेड्यागावातलं पाणी आहे म्हणतात.
खालच्या भागाचा काय मला जास्त अंदाज नाही आहे, कारण का आपण तिकडे काय जास्त हे केलं नाही.
तिन्ही बी पाटील आहेत बरं का, सांगली म्हणजे पाटलांचं काय कोण पाटील काय काय वारं कोणाचं?
वार काय जरा बीजेपीचं बरं वाटतं या.
हा कसं काय काय वारं काय कोणाचं?
Vishal Patil.
Hello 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 बोला की राव, पाटील होणार कोण? हा बोला, हॅलो हॅलो.
आमची एकच अपेक्षा आहे, विशाल पाटील यावे.
बरं काय येतं लोकसभेचं वारं कोणाचं आहे? काय पाटील कोण कोण आहेत रिंगणात, काय माहिती आहे काय?
आता आम्हाला काय माहिती असते रस्त्यावर बसणाऱ्याला.
काय म्हणताय, कसं काय वारं कोणाचं आहे? काय 3 पाटील आहेत रिंगणात, काय वाटतं?
विशाल पाटील लिपापा.
काय कुठलं गाव?
सोनी माटगाव.
काय सोनीत ना, सोनी म्हणजे हे आपलं सोनी कारखान्यात सोनी
कारखान्यात सोनी, ज्याने कारखाना बंद पाडला तेच गाव.
हां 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 बरं, काय काय कसं काय वारं काय सोनी?
ओनली काका.
ओनली काका?
ओनली काका.
का
का म्हणत ते तिसरा टर्म आहे म्हणून विचार करायला पाहिजे का?
तिसरा टर्म आहे म्हटल्यावर का कामं काय काय केली, काय समाधान काय, तुम्ही काय कुठल्या कामावर समाधान आहे ते सांगा की.
सगळ्याच कामावर त्यांचे आम्ही समाधान आहे.
बरं, इथं काय आणखीन चंद्रहार पाटील पण आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
चंद्रहार पाटील हे नवीन आहेत, आता त्यांच्याबद्दल आज त्यांना अनुभवच नाही, त्यांच्याबद्दल आम्ही काय सांगणार आता? ते पहिल्यांदाच आलो आखाड्यात उतरल्यात.
मग अनुभवी आणखीन एक पैलवान आहे की शड्डू टोकून उभा आहे, ते काय लिफाफा घेऊन अपक्ष, त्याचं काय म्हणणं आहे, काय तुमचं काय वाटतंय?
आम्हाला काहीच वाटत नाही त्यांच्याबद्दल. ते लिफाफा बंदच, पॅकेट बंदच राहणार आहे.
मामा काय काय लोकसभेचं वारं काय म्हणतंय, तुम्हाला काय आयडिया, अंदाज एकदा एक अंदाज जरा जरा उगाच काय?
कुठलं सांगली?
हा, पुण्याचं, पश्चिम महाराष्ट्राचं सगळीकडचं वारं तुम्हाला माहित आहे, सांगलीमध्ये काय वार आहे सांगा आता.
सांगलीमध्ये वारं आता असं दिसतंय की विशाल पाटलांनी काहीतरी बंडखोरी करून
माहिती आहे तुम्हाला बंडखोरी केलं?
उभा राहिलेले आहेत. हो.
काय काय मग काय कसं काय विशाल पाटलांची बंडखोरी फळाला येणार का काय? काय वाटतंय तुम्हाला? तुमचं मत विचारतो थांबा, मामा सांगतात, विचार करायला ते एकदम चिंतन करून सांगतात.
चल, कसं आहे, वातावरण तरी आहे त्यांचं वातावरण, हा, पण जोपर्यंत तिथे मतदान जातील लोक, ते काय करतील ते कोणाला सांगता येणार.
हा म्हणजे वातावरण आहे पण मतात परिवर्तन होणार का जरा शंका आहे असं म्हणताय तुम्ही. हा
लोकांचं मन परिवर्तन होणार,
मन परिवर्तन होणार आणि मनाचं परिवर्तन मतात होणार काय?
होणार हे 100% होणार.
हा होणार म्हणजे बरं का, मनाचं परिवर्तन मतात होणार म्हणतात. हा मग कोणाचं काय काय वारं कोणाचं, मग काय मत परिवर्तन कोणाचं होणार आणि कोणाच्यात जाणार?
कसं आहे, विशाल हे विशालच आहे.
हा
माझं मत काय आहे, यावेळी बदल व्हावा,
हा हा बरं.
एखाद्याचा शेतकरी मुलगा मोठा व्हावा.
तीन पाटलांपैकी काय कोणाचं वार आहे? वारं कोणाचं
सांगतात बघा.
आहे? तुम्ही सांगायचं मग त्यांच्याकडे जाणार.
हां,
तुम्ही पहिला सांगा की राव असं काय.
विशाल पाटलांचंच आहे आता वार.
विशाल. हा तर मंडळी बघता ना काय yuvagram 24 न्यूज आणि महाराष्ट्र उत्तर दर्शन न्यूज बघत राहिलं पाहिजे. काय बघताय तुम्ही? कोण होणार पाटील पुढारी? हा मंडळी, आम्ही रोज तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की नाही, त्या प्रश्नाचं पटापट उत्तर द्यायचं. काय उत्तर द्यायचं, कसं द्यायचं, कसं माहिती आहे, सगळं माहिती आहे की नाही? हा म्हणजे कसं yuvagram 24 न्यूज आणि महाराष्ट्र उत्तर दर्शन न्यूज सबस्क्राईब करायचं आणि काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये जायचं आणि पटदिशी आपलं उत्तर द्यायचं. आणि त्यासाठी आजचा प्रश्न नीट ऐकायचं. काय प्रश्न? प्रश्न असा आहे, सांगली जिल्हा शेती उत्पादनातल्या कुठल्या एका उत्पादनासाठी मोठी व्यापारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे? कळाला प्रश्न? पट्टादेशी कमेंट बॉक्समध्ये उत्तर. आणि कुठं खासदार चाललं दिल्लीला, तुम्ही चला थायलंडला चला. हा मंडळी, आपण आता इथं आलोय कवलापूरमध्ये. कवलापूरमध्ये लोकांची कशी काय मतं आहेत, काय म्हणणं, काय वारं कोणाचं आहे, काय कोण पाटील जोरात आहेत, सगळे विचारूया. इथं मस्तपैकी झाडाखाली गरम या वातावरणात एकदम थंड सरबत प्यायल्यात. हा, त्यांना विचारूया. ए मामा, काय सरबत प्यायला आलता काय?
होय.
हा, ए, कसं काय सरबत एकदम झकास?
हां, चांगले आहे.
काय मट्टा पिला काय सरबत पिला?
सरबत.
सरबत पिला. बरं मला सांगा, हे आता काय वारं कोणाचं आहे? काय तीन तीन पाटील रिंगणात आहेत लोकसभेचं, काय वाटतंय?
विशालदादा पाटील.
काय काय म्हणताय, काय वारं कसं काय? चर्चा कोणाची आहे चर्चा काय?
हाय, बरोबर आहे. इथे विशाल दादा कोण आहे?
काय म्हटला?
सरबत कोकम काय पाहिजे ते देतो.
सरबत कोकम काय पाहिजे ते एकदम थंड. बरं मला सांगा, आता खासदार कोण देणार? म्हणजे तीन पाटील रिंगणात आहेत, जोरात आहेत, कसं काय वाटतंय? काय कोण पाटील जोरात आहेत? वारं कोणाचं आहे?
सत्ता आपलीच येणार, विशाल दादा.
काय वारं कोणाचं आहे? काय
वारं काय विशाल दादा.
हा, कसं काय वारं काय पाटील?
विशाल पाटलाचे पर्याय नाही हो.
हो काय आयु ग, हेल्मेट उन्हाळा लय तापलाय बरं का, हेल्मेट घालून जरा असं हेल्मेटची काच वर करा घ्यायची. हा ए असं ए, एक नंबर बरं का. मला सांगा, हे काय तुम्ही सगळीकडे फिरताय जणू, आता कुठं कुठं निघालाय?
तासगावला चालू.
तासगाव आला कुठनं?
सांगलीत ना.
सांगलीत नाही तासगावला चालत बरं का. हे महामार्ग आहे सांगलीतनं तासगाव, कसं विधानसभेचा लोकसभेचा महामार्ग आहे बरं का ह्यो. या लोकसभेच्या महामार्गावर कोण खासदार निवडून आणणार, वारं कोणाचा आहे? अख्ख्या रस्त्यावर सांगलीतनं थेट तासगावपर्यंत कोणाचं वार आहे?
संजय काका.
आता मंडळी काका गाडीला किक मारला बरं का, लगेच अडवूया आपण. हाताला काय झालं हो?
जरा फ्रॅक्चर झालं.
जरा फ्रॅक्चर झालं, काळजी घ्या बरं का. मग मला सांगा, हे आपलं लोकसभेची चर्चा चालू आहे, सांगली लोकसभा मतदारसंघाची काळजी कोण घेणार?
खासदार घेणार.
कोण खासदार घेणार, कोणाला निवडून देणार सांगा की.
निवडून आता काय जसं काय आम्ही काय सांगणार हो?
वारं कोणाचा आहे?
वारगा विशाल पाटलाच म्हणा, काकाच पण आहे.
दोघांचं वारा आहे म्हणा, म्हणजे जंगी फाईट आहे म्हणा की.
जंगी फायदा दोघांची पण.
एवढं प्रोटेक्शन लावून फिरताय, सांगलीचं प्रोटेक्शन कोण करणार नेमकं? हा?
संजय काकाच.
काय वाटतंय वारं कोणाचं काय लोकसभेचं काय?
संजय काकाच सगळी म्हणतात.
काय इथं कसं काय वारं कोणाचं आहे काय, म्हणजे चर्चा काय कोणाची आहे?
वारं विशाल पाटील आहे, दुसरं कोण नाही ते.
म्हणजे कसं काय पाटील कोण, वारं कोणाचं कसं काय, जर स्पष्ट बोला की.
आता ह्यातच कळलं तुम्ही, तुम्हाला कळलं नाही का?
आम्हाला कोड्यात टाकतात बरं का. अहो, जनतेला सांगा की जरा काय वारं कोणाचं आहे नेमकं?
वारं विशाल पाटील.
कसं काय मग, काय मंडळी काय पाहुणं काय?
विशाल पाटील. विशाल पाटील. विशाल.
मला सांगा काय पुढारी होण्याचं काय आता चान्सेस कोणाचे आहेत? म्हणजे कसं तीन तीन पाटील आहेत, कुठलं पाटील आता ह्या वेळेला पुढारी होणार सांगलीचं? बोला की.
संजय काकाच होणार ना.
हा, कुठनं आलाय?
विटा.
विट्यातनं आलाय डायरेक्ट, विटा खानापूर एकदम तिकंड. हा तिकंड आलात बरं का. मग काय तिकडं वारं कोणाचं आहे?
संजय काका.
मला सांगा काय वारं कोणाचं आहे?
वारा विशाल पाटलाचं.
हा?
सांगली विशाल पाटील.
हा मंडळी हळूच या बरं का इथं. इकडं कसं आहे, दोन दोन पाहुणं थांबल्यात. गाव कुठलं माना?
कोल्हापूर.
कोल्हापूरचं. तुमचं गाव कुठलं? जवळ आहे असं, जवळ आहे, जवळ आहे, लाजू नका. कोल्हापूरचं बरं का दोघं बी. कुठे गेलता?
मळ्याकडे गेलतो.
मळ्याकडे गेलता. तुम्ही?
मळ्याकडे गेलतो.
मळ्याकडे काय काय पीक काय आहे, कसं काय आहे? हा पीक काय कुठलं?
बाग आहेत, बागा द्राक्षाच्या.
द्राक्षाच्या बाग आहेत तुमच्या?
बाग आहे.
बाग आहेत बरं का यांच्या द्राक्षाच्या. एकदम बेदाना बिदाना करताय काय डायरेक्ट एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट असते, बेदाना असते या.
एक्सपोर्ट असते, बेदाना असते. तुमचं पीक आहे?
एक्सपोर्ट.
बरं, मग कोल्ड स्टोरेज वगैरेची सोय आहे का सगळी व्यवस्थित?
हाय.
हां, आहे, व्यवस्थित आहे. बरं, पाणी बिणी आहे का सगळं?
आहे की पाणी.
जोरात आहे. हां, सगळं व्यवस्थित आहे. बरं, मला सांगा आता हे काय लोकसभेचं इलेक्शन लागलं म्हणा, तीन तीन पाटील रिंगणात आहेत की हो? काय तिन्ही बी पाटील? काय कुठलं पाटलाच वार आहे? काय चर्चा कोणाची आहे?
काकाजी.
संजय काका.
संजय.
आणि का?
कामं केले ती.
कामं केल्यात?
केले.
काय काय?
सगळं काम आमचं जेवढं आहे तेवढं रस्तं बिस्त केले ती.
हां, रस्ते केल्यात, सगळं कामं केल्यात म्हणतात. तुमचं काय म्हणणं आहे?
रस्ते ते केलेत, बरोबर आहे ते. काळारानात ते आमच्या रस्ते चालू आहेत, आता कामं चालू आहेत.
बरं का मंडळी, ही मिठाईचं दुकान आहे बरं का. इथं रस्त्यावर इथं मिठाईचं दुकान आहे आणि इथं मस्तपैकी मिठाई घ्यायला लोक जमल्यात. यांना थेट जाऊन विचारूया. मामा, गाव कुठलं?
कुमठा.
कुमट्याच आहेत बरं का यांनी. हा, काय कसं काय वारं कोणाचं आहे? काय तीन तीन पाटील रिंगणात आहेत, काय वाटतंय तुम्हाला लोकसभेला?
काय मोदी वाटतं.
बरं का, तुम्हाला काय वाटतं पाहुणं? संजय. या भागाचा प्रश्न विचारतो मंडळी, ताबडतोब कमेंट बॉक्समध्ये जायचं आणि उत्तर द्यायचं. हा तर मंडळी, आजचा प्रश्न असा आहे, या सांगली लोकसभा मतदारसंघात कवलापूर नावाचं गाव आहे. या कवलापूरमध्ये कसं आहे, हनुमान जयंतीला यात्रा जमत्या. या यात्रेमध्ये 5 दिवस यात्रा असत्या. या यात्रेमध्ये देव असतो, तो देव कोण? कोणाची यात्रा इथं 5 दिवस भरत्या हनुमान जयंतीला? ताबडतोब उत्तर द्या बरं का मंडळी. काय करायचं, yuvagram 24 news subscribe करायचं आणि पटदिशी काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये जायचं, पटदिशी काय करायचं, आपलं मत टाईप करायचं, आपलं उत्तर टाईप करायचं आणि बरोबर उत्तर आलं तर काय करायचं, खासदार चाललं दिल्लीला आणि आपण कुठं जायचं? हा, ठरलं की नाही आपलं कुठं? तयारी करा मंडळी, आपण निघालो विमानानं थायलंडला.